Raigad आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या दरम्यान असलेल्या सावित्री खाडीत बिनबोभाटपणे वाळू उपसा केला जातोय. रेती गटांचा लिलाव झालेली नाहीत. नवीन वाळू धोरणाची अंमलबजावणी सुरू झालेली नसताना रात्रीच्या वेळी सक्शन पंप लावून अनधिकृतपणे वाळूची चोरी केली जाते. मात्र यावर प्रशासन कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. यावर खासदार सुनील तटकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बेसुमार आणि पर्यावरणाचं कुठलेही निकषांचं पालन न होता उत्खननामुळे परिसरातील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा धोक्यात आल्या आहेत. या वाळू उत्खननामुळे गेलची पाईपलाईन, दासगाव येथील कोकण रेल्वेचा पूल तसंच आंबेत येथील पूल यांना धोका होऊ शकतो. या संदर्भात रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातून तक्रारी आल्या असून याबाबत कारवाई करण्याचे आदेश तटकरे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. शासनानं नवीन वाळू धोरण नुकतंच जाहीर केलंय. त्याची अंमलबजावणी अद्याप सुरू झालेली नाही. परिणामी कुठेही अधिकृत वाळू उपसा सुरू नाही. सावित्री नदीपात्रातील एकही रेती गटाचा लिलाव झालेला नाही. असं असताना बिनबोभाटपणे वाळू उपसा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. साधारण सरकारच्या धोरणानुसार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वाळू उत्खनन करता येतं, परंतु इथे मात्र रात्रीच्या अंधारात वाळूची चोरी केली जाते. सावित्री खाडीतील आंबेतपासून जवळच दाभोळ, कोकरे या भागात संध्याकाळ झाली की सक्शन पंपाचे आवाज यायला सुरू होतात. वाळू चोरीकडे होणाऱ्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे वाळू माफियांचं चांगलंच फावलंय. शासनाच्या कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडतो आणि दुसरीकडे वाळू माफियांचे हात बळकट होत आहेत. सोमवारी alibag येथील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत खासदार सुनील तटकरे यांनी यासंदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारला. कुठलीही परवानगी नसताना वाळूचं उत्खनन कसं होतं याकडे त्यांचं लक्ष वेधलं. नवीन वाळू धोरणाची अंमलबजावणी झाल्यानंतर ज्याला लिलावात गट मिळतील त्यांना उत्खनन करणं योग्य आहे, परंतु परवानगी नसताना असा वाळू उपसा करणं गंभीर असल्याचं मत तटकरे यांनी नोंदवलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.